आज मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचे सन्माननीय कार्याध्यक्ष आदरणीय उपायुक्त वित्त यांच्या दालनाला आज त्यांनी भेट दिली आणि विशेष म्हणजे ही भेट देत असताना ज्या काही PT नोकरी राखीव झालेल्या आहेत, आजही त्या भरलेल्या नाहीत, सेवाज्येष्ठतेमध्ये अटकलेल्या आहेत, त्याची सविस्तर माहिती सन्माननीय राठोड साहेब देतील.
अनुकंपा वारसा धोरणांतर्गत ज्या केसेस कनिष्ठ लेखा परीक्षक व लेखा सहाय्यक या पदाकरिता मंजूर झालेल्या आहेत, त्या मंजूर झालेल्या केसेस वर्षानुवर्ष वेटिंग लिस्टवरती प्रलंबित आहेत. ह्या वेटिंग लिस्टवर ज्या केसेस प्रलंबित आहेत त्यांना त्वरित नियुक्ती देण्याबाबत आज आम्ही उपायुक्त गायकवाड साहेबांनी भेट घेतली असता गायकवाड साहेबांनी आश्वासित केले की जर शासनामध्ये काही GR असेल या संदर्भात GRची कॉपी आम्हाला द्या, आम्ही त्यानुसार प्रस्ताव माननीय आयुक्त महोदयांना सादर करू आणि प्रतीक्षा यादीवरील कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना न्याय देण्याचं काम आम्ही करू.
मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचा बुलंद आवाज असाच खऱ्या अर्थाने माननीय कार्याध्यक्ष यांच्या माध्यमातून अबाधित राहणार आहे आणि नाहिरे वर्गाला, वंचित वर्गाला, खऱ्या अर्थाने कष्टकरी वर्गाच्या कामगारांच्या मुलांना न्याय देण्याचं काम सन्माननीय कार्याध्यक्ष शेषराव राठोड साहेब करतील, एवढीच आम्ही इथे पुन्हा अपेक्षा बाळगतो. इथेच थांबतो. जय भीम.